सत्तर फूट रोडवरील भाजी विक्रेत्यांच्या प्रश्नी उपमुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट आश्वासन आल्याचं नरसय्या आडम यांनी सांगितलं आहे.
सत्तर फूट भाजी मंडईतील भाजीपाला, फळ विक्रेते आणि फेरीवाल्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला असून मागील तीस दिवसांपासून त्यांचा व्यवसाय बंद आहे. याबाबत पालकमंत्री, महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. चर्चा झाली, मोर्चाही निघाला, मात्र हा प्रश्न मार्गी लागला नाही. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा आषाढी वारी संदर्भात पंढरपूर दौरा असताना सोलापूर विमानतळावर लाल बावटा फेरीवाले, चारचाकी खोकेधारक, श्रमिक संघटना यांच्या वतीनं शिष्टमंडळानं भेट घेऊन निवेदन सादर केलं. या शिष्टमंडळात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम, संघटनेच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, शांताबाई कोळी यांचा समावेश होता. दरम्यान सत्तर फूट भाजी मंडईतील विक्रेते सध्या ज्या जागेवर आपला व्यवसाय करतात त्याच जागेवर जैसे ते स्वरूपात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर नवनिर्वाचित महापौर आणि महापालिका सभागृहात निर्णय होईपर्यंत व्यवसाय सुरू ठेवण्यास परवानगी दिली जाईल आणि महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त यांना योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येतील, असं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी यावेळी स्पष्ट केलं. या ठोस आश्वासनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा संघटनेचा निर्णय मागे घेण्यात आल्याची माहिती कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिली. या निवेदन कार्यक्रमात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे अंजनी शर्मा, वीरेंद्र सिंह यांच्या समन्वयामुळे हे शिष्टमंडळ उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकलं.